लाजाळूची संवेदना. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल, बाप घराचा तो पाया, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो पाया तेव्हा कोसळते घर. बाप स्वाभिमानी बाण, बाप कनक रकना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. म्हणून माझ्या मुलाचं कल्याण व्हावं याच्याकरता यमुनेच्या पुराच्या पाण्याचा विचार न करणारा बाप वसुदेव सुद्धा आपण लक्षात ठेवला पाहिजे, ठेवला पाहिजे आपण लक्षात. पुराच्या पाण्याचा विचार केला नाही, केवळ आणि केवळ माझ्या मुलाचं कल्याण झालं पाहिजे. इथं बसलेल्या प्रत्येक बापाच्या अंतकरणातली एक भावना आहे. ऐका मंडळी, महिला मंडळ आणि पुरुष मंडळ, आपली आई आणि आपला बाप. योगेश महाराज, आपली आई आपल्याला कुठं घेते? उचलून जेव्हा घेते, आई कुठे उचलून घेते आपल्याला? कडेवर घेते. बाप कुठं घेतो आपल्या लेकराला? खांद्यावर घेतो. ऐका, आई कडेवर घेते त्याचा अर्थ असा आहे की तिला जिथपर्यंत दिसतं तिथपर्यंत ती आपल्या लेकराला दाखवण्याचा प्रयत्न करते. पण बाप आपल्या लेकराला खांद्यावर घेतो का? त्याला जिथपर्यंत दिसतं त्याच्याही पुढे माझ्या लेकराला दिसलं पाहिजे, याच्याकरता बाप आपल्या लेकराला खांद्यावर घेतो. म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक बापाच्या अंतकरणात आपल्या लेकरांबद्दल एकच भावना आहे की आम्ही आमच्या जीवनात ज्या खस्ता खाल्ल्या, आम्ही बाप गरिबीतला असो का श्रीमंतीतला असो, मी माझ्या जीवनात जे कष्ट केले ते आमच्या लेकरांना होऊ नये, अशी प्रामाणिक भावना प्रत्येक बापाच्या अंतकरणात आहे. चला, वसुदेवानं पुराच्या पाण्याचा विचार केला नाही, भगवंत ते यमुनेचं पाणी असं वरवर यायला लागलं.